दिल्यानंतर सुद्धा पोलिसांनी परवानगी नाकारल्याचा आरोप वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे मिरज विधानसभा मतदारसंघातील उमेदवार प्रचारासाठी गेले अनेक दिवस पक्षाच्या वतीने आणि उमेदवाराच्या वतीने प्रचाराचा जो धडाका लागलेला आहे त्या अनुषंगाने जे आ, बी जे पीचे आमदार सुरेश खाडे व इतर काही अदृश्य ताकती यांनी वंचित बहुजन आघाडी व पक्षाच्या उमेदवाराला त्रास देण्याचं काम चालू केलेलं आहे कारण तेरा तारखेला गौतमी पाटील हे जे कलाकार आहेत यांच्या फेरीसाठी अर्ज केला होता आपण तर तो तेरा तारखेला अर्ज केला असतानाही काल संध्याकाळी चार वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारचं आम्हाला हरकत किंवा कोणत्याही प्रकारची अडचण आहे अशा प्रकारचा प्रशासनाकडनं कोणताच आम्हाला निरोप नव्हता पण अचानक चार वाजता डी वाय एस पी साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं त्यावेळेला आमच्या पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष सोमनाथ सर महावीर तात्या पाटील जिल्हाध्यक्ष मी स्वतः उमेदवार असे एक सहा सात जणांची डी वाय एस पी साहेबांबरोबर आमची चर्चा झाली त्या चर्चेदरम्यान असा तोडगा निघाला की येथे नितीन गडकरी साहेबांची जी सभा होणार आहे त्या अनुषंगाने काही लॉ अँड ऑर्डरच्या गोष्टी होऊ शकतात आणि म्हणून आम्हाला पोलीस प्रशासनाने रिक्वेस्ट केली की तुम्ही यामधले जो आमचा रूट ठरला होता त्या रूटमधले किसान चौक आणि शास्त्री चौक हे दोन भाग वगळता बाकीचं तुम्ही तुम्ही हे जर दोन भाग वगळून जर तुम्ही फेरी घेणार असाल तर आमची काही हरकत नाही म्हणून त्यांनी आम्हाला तशा सूचना दिल्या त्यानंतर त्यांच्या सूचने त्यांची सूचना घेऊन आम्ही परत जिल्हा परिषदला गेलो सॉरी पंचायत समितीला गेलो तिथं इलेक्शन कमिशनची जी परवानगी देण्याची त्यांची जी प्रोसेस आहे त्या अधिका संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो त्यांच्याकडं लिहून ले लेखी दिला आम्ही रूट बदलला आणि किसान चौक ऐव्ही फायर फायटर अह जो आहे तिथून आतमध्ये उडून बाल पासून पुढं म्हणजे अमन नगर असा तो पुढं जायचा तो रस्ता आम्ही फिक्स केला त्याच्यावर तोंडी सहमती झाली होती त्यानंतर परतन निवडणूक प्रशासनाने तो अर्ज परत पोलिस पोलिसांना फॉरवर्ड केला पोलिसांना फॉरवर्ड केल्यानंतर परत आम्हाला पी आय साहेबांचा फोन आला आणि पी आय साहेबांनी फोन केल्यानंतर त्यांनी चर्चेला बोलवलं आणि त्या चर्चेदरम्यान त्यांनी असं सांगितलं की माझ्याकडं प्रशासन म्हणजे प्रशासकीय याच्यामध्ये माझ्याकडं मॅनपावर कमी आहे त्यामुळं मी तुम्हाला परवानगी देऊ शकत नाही त्यावर आम्ही त्यांना जो प्रश्न आम्ही पक्ष म्हणून असा प्रश्न विचारला की ही निवडणुका एका पक्षाची आहे का किंवा आज प्रशासन म्हणून ज्या पद्धतीने निवडणुकीला त्यांना जे सत्ताधारी पार्टीला त्यांना जर ज्या पद्धतीने व्यवस्था सुव्यव कायदा सुव्यवस्था पाळण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे त्या पद्धतीने त्यांना इतर पक्षांना ने अपक्ष असेल तर त्यांनाही केलं पाहिजे पण ही, ही गोष्ट ते कुठंच ऐकायला तयार नव्हते त्याच्यानंतर आम्ही त्यांना आमच्याच दृष्टीने तीन महत्त्वाचे मुद्दे होते ते त्यांच्या निदर्शनास आणून दिले त्यातला एक मुद्दा होता की गडकरी साहेबांची जी सभा आहे ही सभा त्यांची तीनला संपणार आहे आणि आमची जी परमिशन आहे ती चार नंतरची आहे म्हणजे आमचा तुम्ही सांगताय त्या एरिया एरियामध्ये आमची फेरी याला साधारणतः पाच वाजणार आहेत तर कुठेही तसा प्रॉब्लेम येणार नाही पण ते कुठल्याही परिस्थितीत ऐकून घ्यायला तयार नाही एकंदरीत त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं किंवा त्यांच्या बा त्यांनी स्वतः वापरलेली जी भाषा आहे की ते म्हणत होते की आमच्या नोकऱ्या घालवणार आहे का तुम्ही अशा पद्धतीची त्यांची जी भाषा आहे त्याच्यातनं आम्हाला असं वाटतं आहे प्रथमदर्शनी की त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव होता आणि त्या दबावाखाली त्यांनी आपल्याला ही परमिशन नाकारलेली आहे त्याचबरोबर आम्ही हे सांगत असताना त्यांना परत तुमच्याच प्रशासनाचा एक भाग असलेला त्याच्यामध्ये ग्रामीण पोलिसांनी जी आपल्याला परवानगी दिली आहे ती त्यांना दाखवली त्याचबरोबर वाहतूक शाखेची परवानगी आहे ती दाखवली त्याच्यानंतर आम्ही त्यांना परत विचारलं की बाबा तुम्ही का परवानगी नाकारताय तर ते फक्त एवढंच सांगत बसले की त्यांनी परत शेवटचा शब्द असा वापरलेला आहे की ही परवानगी मी तुम्हाला नाकारलेली नाही आहे फक्त मी त्याची हरकत नोंद केलेली आहे आणि तुम्ही आरोकडं जाऊन हा विषय तुम्ही सोडवू शकता त्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आज सकाळी आम्ही आरोकडे पण गेलो होतो शिंदेसाहेब जे आपले मिरज विधानसभेला आरो म्हणून जे प हे आहेत त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी परत वेगळंच सांगितलं त्यांचं म्हणणं असं पडलं की गौतमी पाटील या वादग्रस्त व्यक्ती आहेत आणि वादग्रस्त व्यक्तीला तुम्ही कशाला आणा इतर कोणाला तर आणा अशा पद्धतीने एका स्त्री कलाकाराला या त्यांनी त्यांची जी काही ही मानसिक वृत्ती आहे एकंदरीत की महिलांच्या बाबतीत असू दे तर ते ज्या ह्याच्यातनं येतात किंवा ज्या पक्षाच्या बॅकग्राऊंडमधनं येतात असं दिसतंय त्याच्यानुष त्या अनुषंगाने बोलायचं झालं तर एक वादग्रस्त कलाकार एका कलाकाराला तुम्ही वादग्रस्त कसं सका काय म्हणू शकता तर या संदर्भात ठीक आहे तर एकंदरीत ही सगळी परिस्थिती बघता विज्ञान माने यांची जी वाढता आलेख आहे त्याची कुठंतरी धास्ती पालकमंत्र्यांनी घातली घेतलेली आहे आणि त्या त्यामुळं त्यांनी हे केलेलं आहे त्याचबरोबर बी जे पी असू दे उलट मी असं म्हणतो की याच्यामध्ये कुठं ना कुठं शिवसेनेची साथ आहे का असा आम्हाला शंका यायला लागली ला आहे कारण या सगळ्या लोकांनी आज मिरजेच्या जनतेनी आणि सगळ्या पार्ट्यांनी हे बघितलं आहे की लोकसभेमध्ये जो वंचित बहुजन आघाडीची ताकद होती त्या ताकदीचा कुठं ना कुठं विशाल पाटलांच्या मागे उभं राहिल्यामुळं त्यांचा जो विजय झाला त्या विजयामध्ये त्या विजयाची धास्ती घेऊन ह्या लोकांनी कुठं ना कुठं वंचित बहुजन आघाडी आज, जो, आ, आज आ, जो आज वंचित बहुजन चा उमेदवार जो आज विनिंगच्या बाजूला चाललेला आहे त्याच्या प त्याला घाला घालण्यासाठी किंवा त्याला अडवण्यासाठी ही रणनीती चा अवलंबलेली आहे फक्त आम्ही एवढंच म्हणणं सर्वांना आव्हान करणार आहे की एक सर्वसामान्य घरातला उमेदवार जो बऱ्याच गोष्टी हे करून कारण आज एखादी निवडणूक लढवत असताना अनेक खर्च असतात अनेक गोष्टी असतात आज जर सर्वसामान्य म घरातल्या लो लोकांनी किंवा उमेदवारांनी निवडणूक लढवायच्या का नाही आणि जर निवडणूक लढवायची असेल तर अशा पद्धतीने धनशक्ती विरुद्ध ही जनशक्ती ही जे हे उभा राहिलेला आहे त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि आता हा जो लढा आहे हा कुठल्या फक्त जाती धर्माचा राहिलेला नसून हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आहे आणि मिरज मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळेल परत एकदा की जशी लोकसभेला तुम्हाला जो रिझल्ट बघायला मिळाला त्यावेळेलाही जनशक्तीच विषाधनाच्या मागोबर राहिली होती तीच जनशक्ती मिरज मतदारसंघात विज्ञान मानेच्या बाजूनी उभी राहील आणि विज्ञान मानेंना मानें हे करतील या संदर्भात ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्व श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या पण कानावर गाठलेले होते साहेबांच्या म्हणण्यानुसार आणि सल्ल्यानुसार आपण संविधान मानणारी लोक आहोत आणि त्यामुळं संविधानाला धरून जरी आपल्यावर प्रशासन अन्याय करत असेल तरी आपल्याला संविधानक मार्गानेच लढा लाड़ा लढायचा आहे म्हणून आम्ही हा इथनं पुढाही हा लढा कागदोपत्री आणि त्यांच्याशी कोर्ट आणि न्याय न्यायालयात जाऊन हा आम्ही लढा चालू ठेवणार आहे एवढं मी निवेदन करतो आणि परत एकदा आव्हान करतो की या सगळ्या लढ्यामध्ये जनतेने आम्हाला साथ दिली पाहिजे आणि विज्ञान माने यांच्या सहा नंबरच्या सिलेंडर या, या चिन्हासमोर बटन दाबून वीस तारखेला त्यांना या ज्या प्रवृत्ती आहेत या दाबून टाकण्यासाठी आणि गाडून टाकण्यासाठी आपल्याला जनशक्ती म्हणून एकत्र येऊन त्यांना विजय कराय केलं पाहिजे एवढं मी आवाहन करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत जय संविधान जय भीम स्पष्ट केलेले म्हणूनच साहेबांचं जे बोललो ते मुद्दाम त्या ती ती म्हणजे ते तुमच्या प्रश्नाचं ते खरं तर तेच उत्तर आहे आमचा पक्ष संविधानिक पद्धतीने चालणारा पक्ष आहे साहेबांचं स्पष्ट आपल्याला हे मत आहे की त्याच्यात दोन भाग आहेत की एक तर ही निवडणुकीचा प्रक्रिया आहे दिवक दिवस कमी राहिलेले आहेत तुम्ही म्हणताय तसं करायला गेलं तर परत पोलीस प्रशासन काही आमच्या कार्यकर्त्यांवर कारवाया करू शकतात ऑलरेडी हे सगळं मॅनेज होऊनच चाललेलं आहे तर आपल्याला जी हातात आलेली नि निवडणूक आहे ती कुठं जाऊ नये आपला उमेदवार आपल्याला सेफ ठेवायचा आहे कार्यकर्ते सेफ ठेवायचे आहेत त्यामुळं तुम्ही संविधानिक लढा द्या त्यासाठी आम्ही आत्ता पण मगाशी आरोप गेलेलो आहे त्यांना परत ते ॲप्लिकेशन दिलेलं आहे तुम्हाला दे, मी ते सगळे कागदपत्र डॉक्युमेंट्स देतोच आहे त्यांना आम्ही कागदोपत्री परवानगी अजूनही आम्ही असं म्हणत नाही की आम्ही रद्द केलेलं आहे आम्ही आत्ताही परवानगीसाठी त्यांच्या मागं लागलेलो आहे उद्या जरी त्यांनी परवानगी दिली तरी आम्ही कार्यक्रम घ्यायला तयार आहोत आत्ता त्यांना आम्ही परत अरुण अरुणने आम्हाला मी आ, मी स्वतः ह्याच्याबरोबर कलेक्टर ऑफिसमध्ये गेलेलो कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांनी आपल्याला साडेबारा वाजता तहसीलदार साहेबांसमोर बोलवलेलं तिथं तहसीलदार साहेबांसमोर जाऊन त्यांनी आम्हाला रिटर्न ॲप्लिकेशन द्यायला सांगितलं आम्ही परत रिटर्न ॲप्लिकेशन दिलेलं आहे अजून त्यांचं काय म्हणणं येतं ते, ते बघूया पण मला पूर्ण विश्वास आहे की हे मॅनेज्ड आहेत आणि त्याच्यामुळे हे आम्हाला परवानगी देणार नाहीत ही आम्ही ह्याच संदर्भात त्याचलाच एक खुलासा म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे की विज्ञान मानिनी जरी म्हणाले असतील तरी पक्ष आणि साहेबांचा सल्ला म्हणून आम्ही संविधानिक पद्धतीने हे जाणार आहे आणि हा लढा आम्ही कायदेशीर आणि कागदोपत्री लढवणारच आहे <देखाँ> प्रवीण ध्रवस्थ सलगरे खास लग्न आहेरासाठी आहेसाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबांची खरेदी कांचीवरम बनारसी जिल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवाणी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्टचे खास कलेक्शन असंख्य व्हरायटीसह 51 एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र निकेतन सलगरे